राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अलीकडेच लोकमतच्या महाराष्ट्रीयन ऑफ the year या कार्यक्रमामध्ये महायुतीच्या मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवाराबद्दल मोठं विधान केलं आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीतून मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न सगळ्यांनाच पडला आहे. याचंच उत्तर Devendra Fadnavis यांनी दिलं आहे. Devendra Fadnavis नेमकं काय म्हणाले आणि 2024मध्ये महायुती निवडणूक जिंकल्यास कोण मुख्यमंत्री होऊ शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 2022मध्ये shiv sena आणि 2023मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटून भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामध्ये महायुतीची स्थापना करण्यात आली. महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून eknath shinde यांनी शपथ घेतली. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी हा मोठा धक्का होता. Devendra Fadnavis हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील असा विश्वास महाराष्ट्राच्या जनतेला आणि पत्रकारांना होता. पण भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाने ऐनवेळेस मुख्यमंत्रीपदाची माळ eknath shinde यांच्या गळ्यात घातली आणि धक्कातंत्राचा वापर केला. आता ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका होतील, ज्यानंतर महाराष्ट्राचा नवीन मुख्यमंत्री कोण असणार हे स्पष्ट होईल. उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना या संदर्भात विचारले असता Fadnavis म्हणाले की पुढचा मुख्यमंत्री महायुतीचाच होईल आणि पुढचा मुख्यमंत्री निवडताना भाजपचं केंद्रीय नेतृत्व फक्त संख्याबळाचा विचार नाही करणार. Fadnavis आंच्या या विधानानंतर आता चर्चेला सुरुवात झाली आहे. महायुतीच्या जागा वाटपाचा विचार करायचा झाला तर एक गोष्ट स्पष्ट आहे की shiv sena आणि राष्ट्रवादी काँग्रेसला जागांचे समान वाटप करून भारतीय जनता पक्ष 120 पेक्षा जास्त जागा स्वतःकडे ठेवेल. अशा परिस्थितीमध्ये सहकारी पक्षांपेक्षा भारतीय जनता पक्षाची बाजू जास्त मजबूत असेल. पण Fadnavis आंच्या संख्याबळाच्या विधानामुळे मुख्यमंत्रीपदाची माळ तिघांपैकी कोणाच्याही गळ्यात पडू शकते हे तर स्पष्ट झालं. विशेष म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि ajit pawar यांची मुख्यमंत्रीपदाची महत्त्वाकांक्षा काही लपून राहिली नाही. तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते उघडपणे आपलाच नेता पुढचा मुख्यमंत्री होणार असा दावा करत आहेत. सध्याची राजकीय परिस्थिती बघता कुठल्या नेत्याची बाजू सर्वाधिक भक्कम आहे याचे विश्लेषण आता आपण करूया. 2022मध्ये जेव्हा मुख्यमंत्रीपदाची माळ eknath shinde यांच्या गळ्यात पडली तेव्हा एक गोष्ट स्पष्ट झाली होती की भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाने भविष्यातील घडामोडींचा आढावा घेऊनच eknath shinde यांना मुख्यमंत्री बनवलं आहे. गेल्या वर्षभरात eknath shinde यांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये स्वतःचा मराठा वोटर तयार केला आहे. त्याचा मोठा फायदा eknath shinde यांना होऊ शकतो. राज्यामध्ये मराठा समाजाचा नेता मुख्यमंत्रीपदी बसवण्याचा हा निर्णय झाल्यास अजित पवारांच्या तुलनेमध्ये eknath shinde यांची बाजू जास्त भक्कम दिसून येते. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाशी चांगल्या संबंधाचा फायदा eknath shinde यांना होऊ शकतो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवारांचा विचार करायचा झाल्यास त्यांची मुख्यमंत्रीपदाची महत्त्वाकांक्षा जाहीरपणे त्यांनी बोलून दाखवली आहे.
पण अजित पवारांचा मुख्यमंत्रीपदाचा रस्ता थोडा कठीण आहे. त्याचं कारण म्हणजे भाजपा, shiv sena आणि राष्ट्रवादी काँग्रेसला समसमान जागा मिळाल्या तर भाजप केंद्रीय नेतृत्वाने अजित पवारांना मुख्यमंत्रीपदासाठी विचार केल्यास शिवसेनेचा या गोष्टीला जास्त विरोध असेल. महाविकास आघाडी सरकारच्या काळात अर्थमंत्री असताना अजित पवारांनी कशा प्रकारे शिवसेनेच्या आमदारांची निधीसाठी दमछाक केली होती हे सर्वांना माहीत आहे. सध्या मुख्यमंत्री eknath shinde आहेत म्हणून ajit pawar थोडं नमतं घेत आहेत अशी चर्चासुद्धा राजकीय वर्तुळामध्ये चालू आहे. पण ajit pawar मुख्यमंत्री झाले तर ते 100% shiv sena आमदारांसोबत राजकारण करतील अशी भावना shiv sena आमदारांची आहे. भाजपचे devendra fadnavis तर मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीमध्ये सर्वात पुढे दिसून येत आहेत. Fadnavisanची मजबूत बाजू म्हणजे भाजपला मिळणारं संख्याबळ. गेल्या काही दशकांमध्ये कुठल्याही पक्षाला जमलं नाही ते Devendra Fadnavisanनी करून दाखवलं आहे. ते म्हणजे स्वतःच्या जोरावर 100पेक्षा जास्त जागा निवडून आणणं. तोच करिश्मा Devendra Fadnavis पुन्हा घडवून आणू शकतात असा अंदाज अनेकांचा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तेच मुख्यमंत्रीपदाचे प्रमुख दावेदार असतील. याशिवाय एकनाथ Shindeंच्या मुख्यमंत्रीपदाला राष्ट्रवादी काँग्रेसचा तर अजित पवारांच्या मुख्यमंत्रीपदाला शिवसेनेचा विरोध असणार हे स्पष्ट आहे. अशा वेळेस shiv sena आणि राष्ट्रवादी काँग्रेस Devendra Fadnavis यांच्या नावाला मंजुरी देऊन त्यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये सामील होतील अशी शक्यता आहे. मित्रांनो, या तीन प्रमुख नेत्यांपैकी महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण होणार हे भविष्य ठरवेलच. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं? महायुतीतून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार? तुमचं मत आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा. अशाच आणखी व्हिडिओजसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.